माझे नाव अन्विता अनंत वालावलकर. आज मी तुम्हाला गणपती स्तोत्र म्हणून दाखवणार, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या. साष्टांग हे माझे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुन कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे श्री विनायक विकट नाव ते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री गणपती, श्री 12वे श्री गजानन. देह नावे अशी 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धी. विद्या त्याला मिळे विद्या, धना त्याला मिळे धन, पुत्रा त्याला मिळे पुत्र, मोक्षा त्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्रम सामासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्य अनुवादिले.